तुमच्यासाठी भरपूर काही ठेवून गेले, पण त्यातलं तुम्हाला
हा, भरपूर काही ठेवून गेलेले. तर आम्हाला एक कुठे पण आम्हाला भेटला, आमच्या भावांनाच नाही भेटला तर आम्हाला कुठून भेटला?
मग कधी तुम्ही त्यांना मागायला गेलात त्यांच्याकडे?
नाही, आम्हाला वाटलं ते देतील असं करून आम्ही त्यांचा विश्वास ठेवला, पण त्यांनी विश्वासघात केला आमचा.
ही सीसी तुमच्या नावावरती ते तुम्हाला माहिती आहे का?
शिशी कधी काढलं ते मला माहितीच नाही.
माहितीच नाही, माहितीच नाही तुम्हाला.
शिशी म्हणजे पहिल्यापासून सर्व शिशी त्यांच्या माझ्याच नावावर आहे.
शेती वगैरे करायचे तुम्ही.
हा, शेती सारखी शेती करायचो.
आता हे जे हा बंगल्याचा जो काम चालू आहे, इथे पहिलं काय होतं?
घर होत माझं.
कोणाचं घर होतं? इथे तू राहायची पहिला?
हा, राहायची म्हशी होत्या आणि
आणि 15 गाय म्हणजे जवळ कोट्याधीश रुपये कमवले, तुम्हाला एकही पैसा दिला नाही त्यातला,
15 गाले. काही नाही आमच्या नावावर आजपर्यंत त्याने एक फ्लॅट किंवा एक गाला सुद्धा आमच्या नावावर करून दिला.
सर्व.
तुमच्याच नावावरती. मग तुम्हाला या सगळ्या याच्यामध्ये किती घरं दिली तुम्ही?
काय नाही, घर काय.
गणेश नाईकांच्या जो नावाचा जो काही उल्लेख केला जातो तो नेमका विषय काय?
ते दीपक पाटील यांची मिसेस हर्षला पाटील आहे ना, ती त्यांची नातेवाईक आहे. तर प्रत्येक वेळी म्हणजे त्यांचं नाव घेऊन सांगितलं जातं की गणेश नाईक साहेबांची.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या गाव मोजे डोंगरे, सर्वे नंबर 163 2 अ, सर्वे नंबर 232 6. गेल्या काही महिन्यांपूर्वी आपण हीच बातमी लावली होती आणि पाटील कुटुंबीय ज्यांच्या नावावरती ही जमीन आहे ते माझ्यासोबत आहेत. आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये 7/12 गटबुक फेरफार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फेरफार करायचा असेल किंवा नावात बदल करायचा असेल किंवा एखाद्याचं नाव खोडून स्वतःचं नाव टाकायचं असेल तर हे काय नवीन नाही, परंतु हे प्रकरण त्यापेक्षाही वेगळं आहे. खरं तर ही जमीन जी आहे ती धर्मादादू पाटील जे आहेत त्यांचे वंशज आहेत जोमा धर्मा पाटील, वासुदेव धर्मा पाटील आणि कुसुम जगन्नाथ पाटील. खरं तर कुसुम जगन्नाथ पाटील ही धर्मादादू पाटील यांची मुलगी आहे आणि जोमा धर्मा पाटील आणि वासुदेव धर्मा पाटील हे त्यांचे दोन मुलं आहेत. त्यापैकी जोमा धर्मा पाटील त्यांच्या पत्नी बेबीबाई जोमा धर्मा पाटील त्या मूळ या सगळ्या जागेचा मालकीन आहेत, परंतु त्यांची जागा कुसुम जगन्नाथ पाटील यांचा मुलगा दीपक पाटील आणि Pankaj Patil यांनी सगळ्या ठिकाणी कब्जा केलेला आहे. सध्या या सगळ्या जागेंवरती Vasai Virar महानगरपालिकेने स्थगिती दिलेली आहे, तरी देखील या ठिकाणी काम सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे. जाणून घेऊया नेमकं सगळं काय प्रकरण आहे. आई, जमीन तुझी आहे.
माझी आहे. मी मालकी नाही या जमिनीची. ते साहेबांनी मला मिळून द्यायला पाहिजे. माझी फुलं आता बाहेर येतात, आम्ही बाहेर राहतो. मला सगळी जागा माझी मिळली पाहिजे.
जी एवढी जागा असून तुम्ही बाहेर राहता,
हा, माझी मुलं आहेत, ती दोन मुली आहेत, दोन मुलगी आहेत, दुसरं एक मुलगा आहे. ते मला साहेबांनी मिळवून दिलं पाहिजे. आता मी बाहेर राहते. आता माझं आयुष्य खवलाच चाललं गेलेलं आहे.
किती वय किती आहे तुझं?
78.
78 वय आहे. मी 78 वयामध्ये तुला तुझ्या जागेसाठी भांडावं लागतं.
हा, मग काय करणार, भांडायला पाहिजे, जागाच नाही मिळत.
मी इथे पहिला काय शेती वगैरे करायचे तुम्ही?
हा, शेती, सारखी शेती करायचो.
आता हे जे हा बंगल्याचा जो काम चालू आहे, इथे पहिला काय होतं?
घर होतं माझं.
कोणाचं घर होतं? मग इथे तू राहायची पहिला?
हा, राहायची म्हशी होत्या आणि घर होतं.
हा, म्हणजे म्हशी वगैरे होत्या, शेती वगैरे करून इथेच राहायचे, इथेच राहायचे.
अरे इथेच राहायचे. हा, आता तिथे टॉवर मध्ये राहतो, बिल्डिंग मध्ये राहतो.
मग आता कुठे राहता तुम्ही? इथे राहते.
हे त्यांचं राहतं घर होतं.
हे राहतो
म्हणजे आपण जर पाहिलं तर ही आजी जवळजवळ 78 वर्षाची बाई आहे आणि या वयामध्ये तिला झगडावं लागते. Deepak Patil यांच्या ज्या पत्नी आहेत त्या गणेश नाईक साहेबांच्या नातेवाईक आहेत आणि म्हणून कुठेतरी यांच्यावरती ही बळजबरी केली जाते. परंतु Agri Sena आता यांच्या पाठीशी असल्यामुळे कुठेतरी या परिवाराला न्याय मिळताना दिसते. आता हा जो बंगला आहे, या बंगल्याची जी सीसी आहे ती हे चंद्रकांत पाटील आहेत त्यांच्या नावावरती आहे आणि त्यांना माहिती सुद्धा नाहीये. ही सीसी तुमच्या नावावरती आहे ते तुम्हाला माहिती आहे का?
सीसी कधी काढलं ते मला माहितीच नाही.
माहितीच नाही, माहितीच नाही तुम्हाला,
सीसी म्हणजे पहिल्यापासून सर्व सीसी त्यांच्याच माझ्याच नावावर आहेत सर्व.
तुमच्याच नावावरती. मग तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये किती घरं दिली त्यांनी?
काय नाही, घर का काहीच नाही दिलं.
काहीच दिलं नाही. म्हणजे ही जी इमारत बांधलेली आहे ती इमारत आहे, ती इमारत आहे, कुठेच तुम्हाला काहीच दिलेलं नाही.
काहीच नाही, आम्हाला आमच्या नावावर काहीच नाही मिळत. नाही घरपट्टी काय कुठ काहीच नाही मिळत.
या घराची घरपट्टी.
बघा म्हणजे काय परिस्थिती आहे. ज्याच्या नावावरती सीसी आहे त्यालाच घर नाही. म्हणजे Vasai Virar शहरामध्ये एखादी जमीन लाटणं किंवा दुसऱ्याची जमीन स्वतःच्या नावावर करणं हे काही नवीन नाहीये. ताई, तुझं नाव काय?
मी शोभना भोईर.
तू कोण?
मी दिनेश पाटीलची बहीण आहे.
दिनेश पाटीलची बहीण आहे. तुम्हाला काय मिळालं?
आम्हाला काहीच नाही मिळालं. आमच्या भावालाच नाही मिळालं तर आम्हाला
खरंच काय नाही मिळालं?
भावालाच नाही मिळालं तर आम्हाला कुठून दिला तो?
खरं तर ही जमीन तुमच्या आजोबाची आहे.
आमच्या आजोबाचे आहे.
मग आजोबांना तुम्ही कधी पाहिलं का?
नाही, आम्ही लहान होतो.
नाही पाहिलं. पण आजोबा तुमच्यासाठी भरपूर काय ठेवून गेले, पण त्यातलं तुम्हाला
हा, भरपूर काही ठेवून गेलेले, तर आम्हाला एक तुकडं पण नाही आम्हाला भेटला. आमच्या भावांनाच नाही भेटला तर आम्हाला कुठून भेटला?
नाही, कधी तुम्ही त्यांना मागायला गेलात त्यांच्याकडे?
नाही, आम्हाला वाटलं ते देतील असं करून आम्ही त्यांचा विश्वास ठेवला, पण त्यांनी विश्वासघात केला आमचा.
हे एका महिलेचे अश्रू आहेत. एकीकडे सरकार म्हणतं लाडकी बहीण योजना सुरू करतं आणि दुसरीकडे त्याच लाडकी बहीणची जी जमीन आहे ती लाटण्याचं काम त्याच पक्षाची लोक एका बिल्डरला मदत करतात. आपल्यासोबत यावेळेस दिनेश पाटील देखील आहेत. सविस्तर गोष्ट दिनेश पाटील यांच्याकडनं जाणून घेऊया. त्यांना गेल्या काही महिन्यांपूर्वी मारहाण देखील झाली होती. दिनेश, आता महानगरपालिकेने तुम्हाला न्याय दिलेला आहे, सध्या या सगळ्या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे, काय पुढची लढाई असणार आहे तुमची?
नमस्कार, मी दिनेश वासुदेव पाटील. विरार वसई महानगरपालिकेने या बांधकामाला स्थगिती दिली आहे, पण त्याचं हे लोक पालन करत नाही आहे आणि हे लोक CC 2 माळ्याची असताना यांनी 2 माळेवरती अनधिकृत चढवले आहेत आणि त्याच्यावर ते कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हा सातबारा आमच्या नावाचा आहे आणि या संपूर्ण जमीन आमच्या मालकीची आहे.
अजून काही नातेवाईक आहेत, त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, तुम्ही कोण?
मी किशोर पाटील, किशोर जोमा पाटील. ही प्रॉपर्टी ही आमची वडिलोपार्जित जमीन आहे आणि या जागेचा आजपर्यंत आम्हाला एकही मोबदला ह्या लोकांनी दिलेला नाही. आतापर्यंत ह्या लोकांनी 200 फ्लॅट आणि 15 गाले बांधलेले आहेत.
200 फ्लॅट आणि 15 गाळे, म्हणजे जवळ कोट्याधीश रुपये कमवले, तुम्हाला एकही पैसा दिला नाही त्यातला?
15 गाले. काही नाही. आमच्या नावावर आजपर्यंत त्याने एक फ्लॅट किंवा एक गाला सुद्धा आमच्या नावावर करून दिलेला नाही. आणि आज माझी आई, माझा भाऊ, आमची सर्व फॅमिली आज आम्ही बेघर आहोत आणि एका फ्लॅटमध्ये राहतोय आम्ही सर्वजण. आमच्या नावावर साधी घरपट्टी सुद्धा नाहीये का पाणीपट्टी सुद्धा आमच्या घरावर नाहीये. आज आम्हाला बाहेर राहायची वेळ आलेली आहे अक्षरशः, आमची स्वतःची मालकी जागा असून सुद्धा.
तुम्ही जातीने आगरी सगळे?
हो, आम्ही सर्व जातीने आगरीच आहोत.
आपण जर पाहिलं तर हे 7 जिल्हे जे आहेत ते प्रामुख्याने आगरी समाजाचे जिल्हे आहेत, परंतु आज आगरी समाजावरती आगरी नेत्यांनीच केलेलं हे कट कारस्थान आहे. काही महिला देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, गेल्या वेळेला मारहाण झाली होती त्यावेळेला तुम्ही प्रतिक्रिया दिली होती, त्याच्यात आणि आतामध्ये किती फरक आहे?
त्याच्यात अजूनपर्यंत त्यांनी काहीही त्याच्यावर आम्हाला काहीही दिलेलं नाहीये किंवा समोर येऊन बोलले सुद्धा नाही. त्यांना काहीही फरक पडलेला नाहीये. त्यांनी आमच्याविषयी काही म्हणजे हेच केलेलं नाही.
आता हे गणेश नाईकांच्या जो नावाचा जो काही उल्लेख केला जातो तो नेमका विषय काय?
ते दीपक पाटील यांची मिसेस हर्षला पाटील आहे ना, ती त्यांची नातेवाईक आहे. तर प्रत्येक वेळी म्हणजे त्यांचं नाव घेऊन सांगितलं जातं की गणेश नाईक साहेबांची जागा आहे, त्यांनी ह्याच्यात पैसे टाकलेत, हे टाकलेत, असं सांगून अधिकाऱ्यांना धमकावलं जातं की तुम्ही जर आमच्या बाजूने काही हे दिलं तर मग ते त्यांच्या विरोध त्यांची नोकरी घालवतील किंवा असं काही सांगितलं जातं त्यांना. त्यामुळे अधिकारी घाबरून आमच्या बाजूने आम्हाला न्याय देत नाही, आमच्याकडे कागदपत्र असून सुद्धा.
बातमी काय आहे, प्रकरण काय ते देखील आपल्याला कळलं असेल. जे पालकमंत्री आहेत त्यांचं नाव घेऊन कशा प्रकारचा Vasai Virar शहरामध्ये गैरवापर होतोय हे देखील आपण पाहिलं. आज ही आई आहे, खरं तर या सगळ्या जमिनीची ही मालकीन आहे, ही हयात आहे. हयात असतानाच तिच्या जमिनीचा मोबदला तिला मिळत नाही, मग तिने करायचं काय? या सगळ्या प्रकरणामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी सीसी देताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला होता का? आता Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडे झालेले आहेत आणि सध्या या बांधकामांवरती स्थगिती लावलेली आहे, तरी देखील इथे बांधकाम सुरू आहे. या प्रकरणात आता Vasai Virar शहर महानगरपालिका काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु गणेश नाईक साहेब, मला आपल्याला एक निवेदन करायचं आहे की आपल्या नावाचा जर का कुठे गैरवापर होत असेल तर त्याची तपासणी करणे हे तुमचं काम आहे, कारण तुम्ही पालकमंत्री आहात आणि संपूर्ण आगरी समाज तुम्हाला मानतोय. या सगळ्या प्रकरणात आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.